नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करायची आणि ते आपल्याला 100% फायदा होईल. तर आपण 5 पीक हे घेऊन आलेलो आहोत, तर तुम्ही त्या 5 पिकापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करून तुम्ही 100% फायदा मिळवू शकता आणि 100% त्याला बाजारभाव टिकून राहील. तर शेतकरी मित्र हो, आज आपण 5 पिकापैकी एक पहिले पीक घेणार आहोत, तर ते टोमॅटो म्हणजे. तर टोमॅटोला गेल्या वर्षी या टाईममध्ये म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये टोमॅटो 3800 4000 रुपये कॅरेट या दरम्यान चाललेलं होतं. तर शेतकरी मित्र हो, यावर्षीही टोमॅटोला बाजारभाव चांगला येईल मे महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये, तर तुम्ही टोमॅटो नक्की लावा. तर शेतकरी मित्र हो, आज आपले हे टोमॅटो लागवड झाले. तर दुसरे पीक म्हणजे वांगी लागवड. तर शेतकरी मित्र हो, गेल्या वर्षी ही वांगीची हे बाजारभाव 1200 रुपये, 900 ते 1000 रुपये असे कॅरेट जात होते. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही वांगी ही लागवड करू शकता. तर आणि यामध्ये तिसरे पीक म्हणजे भोपळा पीक. तर शेतकरी मित्र हो, भोपळा या पिकाला पाणी कमी लागते, त्यामुळं तुम्ही भोपळा अवश्य लावा. ज्या शेतकऱ्याकडे पाणी कमी असेल त्या शेतकऱ्याने भोपळ्याची लागवड करा. म्हणजे आपलं हे भोपळा म्हणजे कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न देणारा हे भोपळा पीक आहे. तर शेतकरी मित्र हो, तिसरे पीक भोपळा झालेलं आहे. तर आणि शेतकरी मित्र हो, चौथे पीक म्हणजे मिरची. तर शेतकरी मित्र हो, मिरची पीक तुम्ही लावू शकता आणि भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर शेतकरी मित्र हो, मिरचीला काही गेल्या वर्षी या टाईममध्ये म्हणजे मे आणि जून महिन्यामध्ये तर काही जास्त प्रमाणात भाव नव्हता. तर शेतकरी मित्र हो, त्याला पण होता 50 रुपये 40 रुपये किलो या दरम्यान. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही ही मिरची लागवड करू शकता तुमच्या अंदाजानुसार. आणि शेतकरी मित्र हो, पाचवे पीक म्हणजे मटकी पीक. तर शेतकरी मित्र हो, मटकी पिकाला हे 70 रुपये 80 रुपये किलो हे रेट जाईल हे असा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र हो, आता सध्या ही मार्केट 50 रुपये 45 रुपये या दरम्यान चालू आहे. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही या 5 पिकापैकी कोणतेही एक पीक लागवड करू शकता किंवा 2 पीक लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर शेतकरी मित्र हो, एप्रिल मे महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करायची याविषयी आज आपला व्हिडिओ संपूर्ण झालेला आहे. तर शेतकरी मित्र हो, आता इथून पुढं आणखी कोणत्या विषयी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्या विषयावरही व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडून व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. तर शेतकरी मित्र हो, आज आपण याच ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करू.